नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म, शनी मांढर, तालुका जिल्हा नंदुरबार. ही तुम्ही कॅनोपी बघू शकता बागेची. ह्या प्रकारे ग्रीनरी, ही फळसंख्या प्रति झाड, फळाची क्वालिटी एकदम चांगली आहे. शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्यात ह्या प्रकारे जर ग्रीनरी असेल, कॅनोपी असेल तर आणखी काय पाहिजे? म्हणून योग्य नियोजन, सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता हे अवकाळी पावसामुळं रात्री कालही झाला, आज रात्रीही झाला, टेम्परेचर एकदम कमी येऊन गेलं आहे. 42-43च्या जागी डायरेक्ट 35-34वर येऊन गेलं, तरी कुठलाही इफेक्ट नाही, कुठं काही ट्रेस नाही. कारण काय राहतं एखाद्या वेळेस शेतकरी बांधवांनो, टेम्परेचर जेव्हा अपडाऊन होतं तेव्हा कुठल्याही पिकाला ट्रेसचा खूप मोठा धाक असतो, खूप मोठी अडचण येते. कारण लोवरून डायरेक्ट हाय झालं टेम्परेचर तरी विल्टिंग किंवा जे ट्रेस म्हणतो आपण तो प्रॉब्लेम येतो, किंवा हायवरून एकदम लो झालं, कमी झालं तरी देखील अडचण येत असते. त्याच्यामुळं वेळेवर बुरशीनाशकं वगैरे, त्यांची ड्रिंचिंग, ट्रेस एलिमेंट स्प्रे वगैरे करत राहणं गरजेचं आहे. हे तुम्ही बघू शकता पूर्ण बागेची कॅनोपी. प्रति झाड 120-30पर्यंत फळं आहे. शेंडा वगैरे एकदम सुपर चालू आहे. फळंही चांगले बनायला लागले आहेत. आता सध्या येता अवकाळी पावसामुळं कमी झालं टेम्परेचर, <clears throat> परंतु तरी आपण फॉर्म बसवायला घाई करणार नाही. नवीन शेतकरी किंवा पहिल्यांदा लागवड झाले शेतकरी घाई करत असतात फॉर्म बॅगिंगसाठी. म्हणून जवळ मे एंडिंगला आपण याला जूनला चांगला पहिला पाऊस झाल्यानंतर तरच फॉर्म बॅगिंग करणार आहेत. जास्त टेम्परेचरमध्ये फॉर्म बॅगिंग करू नये, कारण उलटं जास्त फळगळ होण्याचा किंवा खराब होण्याचा जास्त धाक असतो. म्हणून काळजीपूर्वक थोडंफार चांगले माहिती घेऊनच कुठलंही पाऊल उचला. आता हे म्हटलं तर काही फळं आपले येऊन गेले फॉर्म बॅगिंगला, परंतु काही अडचण नाही. वेळेवर सगळे स्प्रे वगैरे व्यवस्थित चालू आहे. गळचा तर काही अडचणच आलेली नाही. एवढा उन्हाळा असून सिंगल फळ गळालेलं नाही आपल्या बागेचं, सिंगल फळही गळालेलं नाही अजून. म्हणून सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक करत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.